महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात बिबट्याच्या लोकवस्ती शेजारील वावर चिंता वाढवणार आहे. विशेषतः आबालवृद्धांवरील हल्ल्यामुळे शेतवस्तीवरील नागरिक भयग्रस्त आहेत. अनेक जनावरांचा बळी गेलाय, पण केवळ पिंजरे लावून बिबट्याची वाट पाहण्यात धन्यता मानण्यात येत आहे. तर दुसरीकडे बिबट्या मोठं कांड करून निघून जातो. डॉक्टर सुजय विखे पाटील बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्याविरोधात आक्रमक झालेत. त्यांनी बिबट्यांना मारण्याची परवानगी देण्याची मागणी केल्याने एकच खळबळ उडाली आहे. ते आता हायकोर्टाचा पण दरवाजा ठोठवणार आहेत. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी या प्रश्नाला वाचा फोडली आहे. सततच्या घटना घडत असतानाही राज्य पातळीवर कोणताच तोडगा न निघाल्याने ते अस्वस्थ झालेत. बिबट्याचे मानव आणि पशुधनावर हल्ले वाढलेत. बिबट्यांना मारण्याची परवानगी द्या अशी थेट मागणी त्यांनी केली आहे. डॉक्टर सुजय विखे पाटील हे न्यायालयात याचिका दाखल करणार आहेत. संगमनेर आणि राहता तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात लहान बालकांचा तसेच नागरिकांचा मृत्यू झालाय. बिबट्या माणसांना मारू शकतो, मात्र माणसं बिबट्याला मारू शकत नाही. बिबट्यांची संख्या हजारोंनी वाढली आहे. बिबट्यांना मारण्याची परवानगी मिळावी अशी जनहित याचिका दाखल करणार असल्याचे विखे म्हणाले.
आता वन विभागाकडून सगळी माहिती मागवतोय. संगमनेर आणि राहत्या तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने बिबट्यांच्या हल्ल्यामुळं लहान बाळं मृत्युमुखी झाले, त्या विरोधात मी एक जनहित याचिका दाखल करणार आहे. त्याचा माझा अभ्यास पूर्ण आता होत आलेला आहे आणि या जनहित याचिकेमध्ये माणसांना मारायला बिबट्याला परवानगी, पण बिबट्याला मारायला माणसांना परवानगी नाही, या विषयावर आपण मोठ्या वकिलांचा सल्ले घेतोय आणि मला विश्वास आहे की माननीय न्यायालय या गोष्टीची दखल घेऊन बिबट्याला हे ज्या पद्धतीने एंडेजर्ड स्पीशीजच्या कॅटेगरीमध्ये आहे, हजार बिबटे इथं उपलब्ध आहेत, एंडेजर्डचा विषयच राहिलेला नाही. आणि आज ज्या पद्धतीने मृत्यू होऊ राहिले तर मॅन इटर किंवा माणसांना मारणाऱ्या बिबट्यांना मारण्याची परवानगी मिळावी अशी जनहित याचिका आम्ही दाखल करणार आहोत.